परीक्षित, हातामध्ये यावेळेस दोन घड्याळ पाहायला मिळत आहेत, काय यामागचं रहस्य?
एक जादूचं आहे आणि एक ओरिजिनल आहे. हे बघ, ह्याच्यात जादू जादूचं घड्याळ घातलंय ते तुला काढून दाखवतो मी थोड्या वेळाने. थांब एक मिनिट, काय आहे ते हे बघ, कसं आहे ते बघ. त्यामध्ये आपल्या संपूर्ण प्रकृतीचं ह्याच्यामध्ये दिलंच गेलंय की शुगर किती आहे, बीपी किती आहे, पाणी किती प्यायले, कोलेस्ट्रॉल किती आहे, अशा अनेक गोष्टी, हार्ट रेट सगळं. त्यामुळे बा एका मित्राने आमच्या ते दिलंय, ते आजच घातलं आणि पहिलाच तू आता विचारतोय, चांगली बाब आहे. तर काय विरोधकांना वाटेल काहीतरी जादूचं घड्याळ घातलंय.
परीक्षित, हातामध्ये यावेळेस दोन घड्याळ पाहायला मिळत आहेत, काय यामागचं रहस्य?
एक जादूचं आहे आणि एक ओरिजिनल आहे. हे बघ, ह्याच्यात जादू जादूचं घड्याळ घातलंय ते तुला काढून दाखवतो मी थोड्या वेळाने. थांब एक मिनिट, काय आहे ते हे बघ, कसं आहे ते बघ. त्यामध्ये आपल्या संपूर्ण प्रकृतीचं ह्याच्यामध्ये दिलंच गेलंय की शुगर किती आहे, बीपी किती आहे, पाणी किती प्यायले, कोलेस्ट्रॉल किती आहे, अशा अनेक गोष्टी, हार्ट रेट सगळं. त्यामुळे बा एका मित्राने आमच्या ते दिलंय, ते आजच घातलं आणि पहिलाच तू आता विचारतोय, चांगली बाब आहे. तर काय विरोधकांना वाटेल काहीतरी जादूचं घड्याळ घातलंय.